मी खरंच खूप उत्सुक होतो की हा काय चित्रपट असेल आणि काय स्टोरी असेल. केदार भाऊंनी तसं मला काहीच सांगितलं नव्हतं आणि एकच सांगतो, ब्लॉकबस्टर हा चित्रपट आहे, ब्लॉकबस्टर हा ट्रेलर आहे आणि सूरज, काय काम केलं हो तुम्ही, खरंच एक्स्ट्रॉर्डनरी. सूरज आणि त्यांच्या चित्रपटात जी सर्व टीम आहे सर्वांना खूप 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 शुभेच्छा. आणि काय असतं की एक वाक्य मी नेहमी लक्षात ठेवतो की You never get a second chance to make your first impression. तर त्यासाठी तुमचं पहिलं इम्प्रेशन जे असतं तेच महत्त्वाचं असतं आणि तुम्हाला पहिल्या इम्प्रेशन दाखवण्यासाठी दुसरा चान्स कधीच मिळत नाही. पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्ही मॅक्सिमम शॉट छक्का मारला आउट ऑफ the stadium आणि खरंच खूप खूप शुभेच्छा. मला खरंच खूप आवडला. मी पहिल्यांदा, दोनदा प्ले झाला, पहिल्यांदाच मी केदार भाऊ आणि नितीनजींना म्हणून बघून सांगितलं की हा ब्लॉकबस्टर ट्रेलर आहे आणि मला काही शंका नाही की खरंच महाराष्ट्रातील जे प्रेक्षक आहे, जी जनता आहे, ते भरभरून थिएटरमध्ये जाणार आहे पाहायला. म्युझिक एक्स्ट्रॉर्डनरी, एडिटिंग छान आहे, स्टोरी स्ट्रक्चर अप्रतिम आहे. आणि काय असतं की जेव्हा तुम्ही एखादा प्रोमो पाहता तर त्याच्यानंतर ठीक आहे, आपण सूरजला ओळखतो, सूरजवरती भरपूर प्रेम करतो, सूरज आता लोकांपर्यंत ते पोहोचलेले आहेत, परंतु जेव्हा चित्रपट पाहतो आपण तर एक कनेक्शन येतं की आपण सूरजला विसरतो आणि सूरज जे किरदार आहे, जे कॅरेक्टर प्ले करतायत त्याच्याशी आपण कनेक्ट होतो आणि खरंच ते कनेक्शन अतिशय स्ट्रॉंग आहे चित्रपटामध्ये and I am really excited.
आता काय बोल, सरांना बघितलं की मानावं दर्पणच येत, कारण भावचा धक्का म्हणजे सोपं नव्हतं.
अहो, आता तुमचा धक्का आहे महाराष्ट्राला, त्याचं काय?
खरंच तुम्ही आमच्या टेलरला आला, तुमचं पाय लागलं, लय भाग्यवान आहे आम्ही.
नाही नाही, तुम्ही खूप खूप शुभेच्छा.
एक टेप करा ना, झापूक झुपूक.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
गाणं गाणं.
झापूक झुपूक झापूक झुपूक. मी बोलताना कोणी गत, मी फोडताना कोणी गत, मी पडतो लय कोणी गत, मी गोल गोल कोणी गत, आलो कोणी गत आणि कुठं.
जोरदार टाळ्या होऊन.
सूरजची पहिली फिल्म म्हणून नाही, माझी 16वी फिल्म म्हणून एक्साइटमेंट आहे. कारण काय की अगबाई, जत्रा, यंदा कर्तव्य आहे, बकुळा नामदेव घोटाळे ह्यांचा काही नेम नाही पासून महाराष्ट्र शाहीर ते बाईपणपर्यंत इतके वेगवेगळे सिनेमे केलेत, वेगवेगळे विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी ना एवढी कमर्शियल फिल्म बऱ्याच कालावधीनंतर करतोय. मला असं वाटतं जत्रानंतर माझी एवढी कमर्शियल फिल्म असेल, कारण मी त्याच्यानंतर जे वेगवेगळे विषय मांडले पण ते कमर्शियली असे विषय मांडले नव्हते. बाईपण पण कमर्शियल फिल्म नाही आहे, त्याला काहीतरी एक थॉट आहे, याच्यामध्ये एंटरटेनमेंट आहे. म्हणजे तुम्ही सिनेमाचं तिकीट काढायचं आणि पूर्ण आनंद घेऊन मग सिनेमागृहातून बाहेर पडायचं. त्यामुळे एक्साइटमेंट आहे माझ्या 16व्या फिल्मची.
येस.
एकदा जोरदार टाळ्या सूरज आणि त्याच्या बहिणींसाठी. क्या बात है.
अहो बोला बोला, खरंच बोला, जे काय बोलायचंय तुम्हाला.
म्हणजे मी सगळ्यात आधी आभार मानेन सरांचं. ते म्हणजे वडिलांसारखंच आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले. दादा आमच्या भावांसारखं उभे राहिले आमच्या भावाच्या पाठीमागं. आम्ही लहानपणीपासनं म्हणजे लय हाल काढले, तर लय म्हणजे लय म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच पेताळ होतं. आमची आई पण अडाणी, आई अडाणी होती. आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवर आहे. आमच्या आईने आम्हाला स्वतः उपाशी राहू नये ना मोठं केलं, कसं का होईना मोठं केलं आम्ही. ती आमच्या आईचं उपकार कधीच नाही. आई आई ही आईच असते. आणि शेवट बाळ बारीक होतं, आईचं बापच आमच्या बाळावर लय जीव होता. बापानी पण आम्हाला कधी नाही पण बाळाला लय जीव लावला. त्याची इच्छा माझा नको शिकू दे, पण झाला होईन मोठा तो कधी. मी म्हणायची आपण तुम्ही शाळा शिकवत नाहीत आम्हाला, हानता मारत्याला नाही, माझा एकुलता एक होईन मोठा. फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होतं, पण नाही, ही ह्यांच्यातच आम्हाला दिसतात आमचं भाऊ, दादा आणि वडील. तर आम्हाला इतका आनंद वाटतो, त्यांनी आमचा बाळ मोठा केला, ह्यातच आम्हाला समाधान आहे. बस आमचा आज ह्यांच्या आशीर्वादाने आमचा बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने, जसं तुम्ही बिग बॉसमध्ये आमच्या बाबाला साथ दिली, तुम्ही वर आणला, ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला. मग अशीच साथ तुम्ही आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला, की अजून उंचाव जावं आमचा भाऊ. एवढेच सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या बस. मी काहीच नाही मागणार. आमचा भाऊ फक्त चांगला राहावा, सुखी राहावा, म्हातारा राहावा. आमच्या आई बापा पाठीशी आम्हाला फक्त भाऊ आहे. आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या भावाकडून, फक्त सुखी राहावं आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहावा बस.
Thank you, thank you.
एवढं जिंकले मी.
Suraj बोल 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 बोल, भाऊ थांबलेत.
मला काय नाही बोलायचं. मला इमोशन मध्ये आई बापांची आठवण आली, आप्पाची आणि आईची.
Thank you, thank you very much.